सेतू अभ्यासाच्या दहाव्या दिव नवव्या दिवसामध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. बघा, आपल्याला आता स्क्रीन शेअर करतोय मी आणि त्याच्यावर तुम्ही बघायचं आहे आणि तो उतारा वाचून त्यात सर्व नामाची जे काही प्रकार आहेत ते प्रकार आणि त्याच्याविषयीची माहिती मिळवायची आहे. तत्पूर्वी आपण मागच्या तासाला नाम कशाला म्हणतात याची माहिती मिळवली होती, बरोबर आहे? मिळवली का? हा, नाम म्हणजे काय याची माहिती मिळवली, बरोबर ना? अरे हो की नाही? आवाज येतोय का?
हो.
हम्म, कुणीतरी बोला एक जण. नाम म्हणजे काय हे आपण मागच्या तासाला पाहिलं. कशाला म्हणतात नाम?
नाम म्हणजे पदार्थ,
हा,
वस्तू, फळे,
फुले, वस्तू
तू फळ
फूल,
बरोबर.
अजून
वस्तू, व्यक्ती आणि हा वस्तू, व्यक्ती आणि पदार्थ,
या सर्वांना नाम.
फूल.
वस्तू, व्यक्ती आणि पदार्थ यांच्या ठेवलेल्या नावाला नाम म्हणतात. आणि नामाचे तीन प्रकार पण पाहिले आपण. सामान्य नाम, पुढचा
हा.
भाववाचक नाम, विशेष नाम.
भाववाचक नाम आणि विशेष नाम. शाबास. हे तीन प्रकार आपण अभ्यासले. आता बघा, तुम्हाला इथं स्क्रीनवर एक उतारा दिसतोय, बघा नीट वाचा. कुणीतरी एकाने वाचायचं आहे. राणी वाचतो, दिसतोय का उतारा? राणी वाच.
आ- आमच्या देवरायाचा अभ्यास चालू असताना आम्हाला आम्हाला एक दिवस एक पोस्टकार्ड आले. ते होते श्रीधरवन श्री श्रीवर्धन तालुक्याच्या गाणी गावातल्या ग्राम ग्रामस्थाचे संस्थेचे.
वरदान.
त्यांनी लिहिले होते की आमच्या गाव गावाच्या दहा दहा हे हेक्टरच्या देवराईल्या झाडावर तोड करायची म्हणून वन विभागाने छाप मारले आहेत. आम्ही ही देवराई तोड तोड नका तोडू नका म्हणून रे रेंजरला विनंती केली. तो म्हणाला, वरून वरून वरून
हा बाजूला घ्या.
वरून आदेश वरून आदेश आला तरच मी तोड थांबवू शकतो. त्याने ऐकले आहे की वर्तक गाडगीळ देवरायाचा अभ्यास करतायत. यांची आम आमच्या साहेबांशी ओळख आहे. त्यांना लिहून बघा, कदाचित ते मदत करू शकतील. तुम्हाला तुम्हाला त्यांच्या या सांगण्यावरून आम्ही हे पत्र लिहि लिहित आहोत. तुम तुम्ही आमच्या गावाला या, तुमची राई बघा राई बघा आणि आम्हाला काही ना काही करू करून मदत करा.
हा, छान. बघा, याच्यामध्ये तुझा काही उतारा वाचलाय, हा हा जो काही उतारा वाचला याच्यामध्ये काही नाम तर आलेली आहे, म्हणजे व्यक्तीची नावं आहेत, बरोबर आहे. हा, तर त्या व्यक्तीचं नाव पुन्हा पुन्हा येऊ नये म्हणून एक शब्द शब्द वापरला आहे त्याच्यामध्ये, बरोबर आहे की नाही? हा, इथं बघा आता या उतार्यात आमचा देवरायांचा अभ्यास चालू असताना आम्हाला एक दिवस एक पोस्टकार्ड आले. ते होते श्रीवर्धन तालुक्यातल्या गाणी गावच्या ग्रामस्थांचे. बघा, इथं या उतार्यामध्ये आपल्याला सर्वनाम म्हणजे काय हे समजून घ्यायचे आणि त्याचे काही प्रकार पडतात त्यांची पण माहिती मिळवायची आहे. तत्पूर्वी आपण नाम म्हणजे काय हे पाहिलंय. उदाहरणार्थ बघा आता, योगिता योगिता इयत्ता सातवीत शिकते. काय वाक्य? योगिता इयत्ता सातवीत शिकते. योगिता नियमित अभ्यास करते. योगिताला गाणे म्हणायला आणि गोष्टी सांगायला आवडते. या वाक्यात कोणतं कोणता असा शब्द आहे की तो पुन्हा पुन्हा आलाय? बघा बरं, तीन वाक्य सांगितले मी तुम्हाला. योगिता हुशार मुलगी आहे.
योगिता.
योगिता, तर मग या योगिता हे नाम आहे, पण या नामाचा पुन्हा पुन्हा वापर होऊ नये म्हणून योगिता शब्दाऐवजी आपल्याला दुसरा शब्द वापरता येईल का?
योगिता हुशार मुलगी आहे. योगिता नियमित शाळेत जाते. योगिताला खेळ, गाणी, गोष्टी आवडतात. योगिता या शब्दाऐवजी दुसरा शब्द वापरता येईल का? योगिता या शब्दाचा पुन्हा पुन्हा उच्चार होऊ नये म्हणून
ती.
कोणता शब्द वापरता येईल?
ती.
शाबास. हा, म्हणजेच म्हणजेच बघा, योगिता हुशार मुलगी आहे. पहिल्या वाक्यात योगिता हे नाम वापरू शकतो आपण, परंतु पुढच्या वाक्यात योगिता या शब्दाची पुनरावृत्ती टाळण्यासाठी काय करायला लागल? ती नियमित शाळेत जाते असं म्हणावं लागेल, आहे की नाही? किंवा तिसरं जे वाक्य आहे, तिला तिला अभ्यास करायला, गाणे म्हणायला, खेळायला आवडते. म्हणजेच आपण दोन शब्द योगिता या शब्दाऐवजी वापरले. बघा आता कोणते दोन शब्द?
ती तिला.
कोणते?
ती तिला.
ती तिला.
बरोबर, ती आणि तिला हे दोन शब्द वापरले. म्हणजेच योगिता या नामाचा पुन्हा पुन्हा पुनरुच्चार करायला लागू नये यासाठी ती आणि तिला हे दोन शब्द वापरले. म्हणजेच ती आणि तिला याला याला सर्वनाम म्हणायचं. काय म्हणायचं?
सर्वनाम.
हा, सर्वनाम. मग तसंच या उतार्यामध्ये बघा ना तुम्ही, कोणकोणती सर्वनाम असतील बरं, विचार करा थोडासा. आमचा कोणता शब्द आहे?
आमचा.
आमचा.
आमचा. हा, हे हे एक सर्वनाम आहे. पुढच्या अजून अजून
आमचा.
त्याची.
अजून नाही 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 पहिल्या ओळीत पहिल्या ओळीत एका एका ओळीत बघा.
त्यांनी. त्यांनी.
आम्हाला, आम्हाला बरोबर आहे. पुढचं, पुढची ओळ
आम्हाला. तुम्हाला.
ते, ते ते हा शब्द सुद्धा सर्वनाम आहे.
ते.
हा, अजून पुढे
त्यांनी. त्यांनी.
त्यांनी, त्यांनी हे पण सर्वनाम आहे.
त्यांनी.
अजून एक एक वाक्य वाचत चला तुम्ही, म्हणजे लक्षात येईल.
होते.
आमच्या.
आमच्या, आमच्या बरोबर. पुढे
आम्ही.
आम्ही बरोबर.
आम.
हा, पुढे
तो.
तो, शाबास. पुढे
आला.
नाही नाही आला,
मी.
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 हा मी, आला हे सर्वनाम नाही हा.
त्यांनी.
त्याने.
त्याने, बरोबर. अजून?
त्यांना.
त्यांची, त्यांना, बरोबर. अजून त्यांना, हा. अजून?
त्यांच्या. त्यांच्या.
ते, ते हे ते हा शब्द सुद्धा सर्वनाम आहे. हा, त्याच्या.
त्याच्या.
अजून?
तुम्हाला.
हा,
हे आम्हाला.
तुम्ही, आमच्या, आमच्या, आमच्या रे, आम्हाला पण आहे.
आम्हाला. आम्हाला.
आमच्या, आमच्या आणि आमची हे सुद्धा सर्व बघा छान. तर बघ बघितलंय यामध्ये असणारे जे काही सर्वनाम आहे या सर्वनामांची यादी तुम्हाला करायची आहे. आता हा उतारा, माईक बंद कर संतोष, संतोष माईक बंद कर. हा उतारा तुम्हाला ग्रुपवर पाठवला जाईल. या मध्ये असणारी जी काही सर्वनामं आहेत या सर्व नामांची यादी करायची. समजलंय का? काय करायची? सर्वनामांची या यादी करायची, बरोबर.
या
मग आता ही जी काही यादी आहे किंवा हे जे काही सर्वनामं आहेत ही सगळी सर्वनामं कोणत्या तरी पुरुषासाठी वापरली आहे.
नाव
बघा कोणासाठी?
पुरुषासाठी.
पुरुषासाठी. पुरुष म्हणजे काय मग बघा, पुरुष म्हणजे फक्त माणूस नाही तर स्त्री सुद्धा होता. हा, तर पुरुष या अर्थाने पुरुषवाचक सर्वनाम असं म्हणतात. कोणती सर्वनाम?
पुरुषवाचक.
हा, पुरुषवाचक म्हणजे बघा आमची, तुमची, तुम्ही, आम्हाला, त्यांना, तुम्हाला, तुमचे, तू, मी, मला, माझे, हे सर्व शब्द पुरुषवाचक सर्वनाम आहे. कोणती सर्वनाम आहे?
पुरुष पुरुषवाचक.
हा, शाबास. बरं, समजली पुरुषवाचक सर्वनाम. हा, पुढचा टॉपिक बघा आपला, वाचा वाचा पुढचा पुढचा विषय वाचा.
पुरुषवाचक.
Standard seven
Activity nine.
Seven.
Activity nine.
Seventh, activity nine.
Subject English.
Okay, very good. हा बघा पुढे.
Subject.
Okay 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 now stop. Now the same activity that we learn in the previous period, that W H type question words. Can you read it again please? Read this word. What is this word?
Who,
Who. Next.
Who, Where,
Where.
Where.
Where,
How many?
How many, where,
How old.
How old,
How old?
When.
When, Old, how old,
When?
Next.
When,
Way.
Next,
Why?
How?
How?
How far? How?
how far.
How far? How
Next,
How?
What?
what, how much,
What? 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 How much?
how much,
How?
How much?
Whose?
How?
whose. Okay, very good, good reading. हा, now stop, stop, mute your mic. हा, okay, mute the mic. Now see, frame a questions to get the following instructions or answers. इथे काही क्वेश्चन्स दिलेत. There are thirteen questions and W H type words are given and also their answers are given in front of each question. Now first one is when, second one how many, third where, whose, how old, who, how far, what, how much, who, where, how, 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 and last one is who. And answer also given. Now what you have to do, तुम्हाला काय करायचं इथं बघा, who, when, why, what हे डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन सुरुवात दिलेली आहे. तुम्हाला पुढे आन्सर दिलेला आहे, त्याच्यावरून प्रश्न तयार करायचा आहे त्या डब्ल्यू एच टाईपने सुरू होणारा. ओके, हां, फॉर एक्झाम्पल बघा, इकडे बघा, my name is Raju. काय वाक्य? My
My name is Raju.
My name is
my name is Raju, my name is Raju. आणि कंसामध्ये तुम्हाला मी व्हॉट शब्द दिला, कोणता? व्हॉट. तर मग हा my name is Raju हे आन्सर आहे आणि कंसात जर व्हॉट शब्द दिला तर कसा क्वेश्चन तयार कराल तुम्ही? My name is Raju असं वाक्य आहे आणि त्याच्याच पुढे कंसामध्ये व्हॉट हा शब्द दिला.
What is your name?
Yes yes,
What is your name?
what is your name,
What? What is your name?
what is your name. कारण आन्सर काय दिलंय? My name is Raju. Question जर तिथे कंसात व्हॉट दिला तर तिथे कसा वापर कराल तुम्ही? What is your name. Okay, हा सेकंड बघा, I am twelve years old, I am twelve years old असा आन्सर आहे आणि कंसामध्ये समजा how old असं दिलंय तर कसा क्वेश्चन तयार कराल? How old, I am twelve years old असा आन्सर आहे, कंसात तुम्हाला how old दिलाय तर मग कसा वापर कराल? क्वेश्चन कसा तयार होईल? How old are you.
काय? How old
How old are you?
are you? Okay, just like that you have to frame the questions. Here are answers given. Now look at number one. What W H type word is given? Read it.
When.
When. Okay. हा, आणि आन्सर काय दिलं इथं? He is going to Mumbai next week. He is going to Mumbai next week. व्हेनचा अर्थ काय होतो? केव्हा. He is going to Mumbai next week. मग क्वेश्चन कसा तयार होईल याचा? व्हेन, व्हेननेच सुरू होणार आहे. प्रश्न कसा तयार होईल? व्हेन पुढे काय वापराल?
When.
Is.
When he is
When is When he when going to Mumbai next
is going to Mumbai next week.
हा, next week, next, hello hello, next next week answer आहे तुमचं, करेक्ट?
week? Next.
मग बघा बघा चांगला प्रयत्न केला तुम्ही. When is he going to Mumbai? Way sorry when is he going to next week असा येईल. हा, कारण टू मुंबई हे आन्सर आहे आपलं, to Mumbai next week. Okay, when he is going to Mumbai. तर मग इथं तुम्हाला वेळ, व्हेन म्हणजे केव्हा, काळ आला पाहिजे म्हणून इथं नेक्स्ट वीक हे आन्सर येणार आहे, बरोबर ना? कोणतं आन्सर येणार आहे? Next week. राणी अत्यंत चांगलं सांगितलंय.
Next.
बरं, आता नेक्स्ट वीक सांगून हा प्रश्न वाच राणी. व्हेन,
तिथे काय अभ्यास चालला.
राणी वाच. व्हेन, आवाज येतोय राणी? हा, भाग्यश्री माईक चालू कर भाग्यश्री. हा वाच,
Sir, When
चालू आहे.
हा वाच वाच.
is
when, बोल बोल.
when when is
He
when is going to
Mumbai
when is he going to Mumbai?
going to, okay very good.
Mumbai.
When is he going to Mumbai असा क्वेश्चन तयार होईल. आता पुढे बघा, how many. How many म्हणजे काय? किती. म्हणजे इथं संख्या अपेक्षित आहे. हा, हाऊ मेनीने जेव्हा प्रश्न विचारला जातो तेव्हा त्याचा आन्सर संख्येत द्यावा लागतं आपल्याला काहीतरी. मग आता कसा प्रश्न तयार होईल इथं, कोण करेल? There are sixty student in the class. मग कसा क्वेश्चन तयार होईल?
How many
Very good.
How many students?
there are?
Student,
Sixty student is the class.
how many student are there?
Student is the class. Student.
How many student are there in the class?
I.
Very good. हा, व्हेअर, व्हेअर म्हणजे कोठे, व्हेअर म्हणजे काय? कोठे. हा, she is working in the nationalise bank. ती कुठे काम करते? नॅशनलाइज बँकेत. Okay, then how can you form the question?
Who.
She is working in the nationalise bank. मग व्हेअर, व्हेअरने सुरू होणार. बोला, कसा प्रश्न होईल?
Where
Where is,
Where
she is working?
Yeah. Who is working the
very good. Where, हां, yes,
Working in bank.
okay, stop stop.
banking National Bank?
Where, where she is working, काय क्वेश्चन तयार होईल फक्त? Where she is working. Okay, हां, like this. I will share this all question to your group. तुमच्या ग्रुपवर पाठवतो हे सगळे अकरा क्वेश्चन आणि त्याचे आन्सर दिले तुम्हाला समोर. फक्त क्वेश्चन तयार करायचा. पहिले पाच दाखवले करून, बरोबर ना? या पद्धतीने पुढचे तुम्ही स्वतः तयार करा. Okay, do you understand? Do you understand? Yes or no?
Yes. Yes.
Yes.
Okay, very good.
Yes. Yes.
Now see, पुढचा विषय बघा, संख्यांवरील क्रिया, अपूर्णांकावरील क्रिया. हा, आता बघा, तुम्हाला इथं दीक्षा ॲपच्या माध्यमातून अपूर्णांकावरील बेरीज आणि वजाबाकी या संदर्भात एक व्हिडिओ आहे. तेवढा व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक बघा आणि समजून घ्या. हा, तर क्वेश्चन कसे फॉर्म करायचे लक्षात आलं? हां, आता बघा, काल आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकांची बेरीज आणि वजाबाकी या संदर्भात माहिती मिळवलेली होती, आहे की नाही? हां, तर मग आता त्या संदर्भातच एक छोटासा व्हिडिओ आहे, तो तुम्ही नीट बघा आणि समजून घ्या. थोडं शाळेत इंटरनेट वीक असल्यामुळे थोडं स्लो चालतंय. हा, त्यावेळी वेट करा, घाई करू नका.
माईक माईक बंद करा. कुणाचा माईक चालू आहे? Content is loading. मग अपूर्णांकाच्या बेरजेवर आणि वजाबाकीवर आधारित काही उदाहरणं तुम्ही काल सोडवले होते, त्यावरच आधारित हा व्हिडिओ आहे. बघायचा आहे तो व्यवस्थित आणि समजून घ्या.
आता आपण अपूर्णांकांची बेरीज कशी करायची ते बघणार आहोत. आता इथे आपल्या समोर एक आयताकृती पट्टी दिलेली आहे आणि त्या पट्टीचे पाच भाग केलेत.
आवाज येतोय ना?
त्यातले दोन जांभळ्या रंगाने रंगवलेत आणि एक हिरव्या रंगाने रंगवले. आता हेच आपण अपूर्णांकांच्या भाषेमध्ये कसं म्हणू शकतो? आपण असं म्हणतो की दोन पंचमांश भाग हा जांभळा आहे आणि एक पंचमांश भाग हा हिरवा आहे. आता मी जर असं म्हटलं की एकूण किती भाग रंगवला आहे, तर याचा अर्थ आपण काय करतो, आपण या दोन्ही रंगांची बेरीज करतो आणि म्हणतो की दोन छेद पाच अधिक एक छेद पाच बरोबर तीन छेद पाच एवढा भाग एकूण रंगवलेला आहे. आता हे सोपं आहे कारण आपण चित्रात बघून सांगू शकतो की तीन छेद पाच एवढा भाग रंगवलेला आहे. अजून एक उदाहरण बघूया. आता या पट्टीमध्ये दुसऱ्या पट्टीत पुन्हा जांभळा भाग आहे, ते दोनच भाग रंगवलेले आहेत पाच पैकी, आणि हिरवे आहेत ते तीन भाग रंगवलेत. म्हणजे मी एकूण किती भाग रंगवलेत तर पाचीच्या पाची रंगवलेत. किंवा मी असं म्हणू शकते की मी अख्खी पट्टी रंगवली आहे. अपूर्णांकांच्या भाषेमध्ये असं म्हणता येईल की दोन छेद पाच अधिक तीन छेद पाच बरोबर पाच
Sir, आवाज नाही येत.
माईक माईक म्यूट करा.
छेद पाच म्हणजे पाचीच्या पाची भाग रंगवलेले आहेत. म्हणजेच एक म्हणजेच अख्खी एक पट्टी रंगवलेली आहे. आता ह्याच्यावरून आपण असं सांगू शकतो की जेव्हा समान छेदाचे अपूर्णांक आहेत, आता या आपल्या दोन्ही उदाहरणांमध्ये आपले अपूर्णांक कसे आहेत, समच्छेद अपूर्णांक.
पळत आवाज येऊ राहिला.
सर, आवाज नाही राहिला.
जेव्हा समच्छेद किंवा समान छेदांचे अपूर्णांक असतात तेव्हा त्यांची बेरीज करताना फक्त अंशांची बेरीज होते, छेद तोच राहतो, बदलत नाही. छेदाची बेरीज होतीये का? छेदाची बेरीज होत नाही. आपण पाहिलं की दोन छेद पाच आणि एक छेद पाच यांची बेरीज केली तर दोन अधिक एक तीन होत आहे आणि खालचा छेद जो समान छेद आहे तो तसाच राहतो.
रे रे थांबा.
आता समजा माझे भिन्न छेद असतील तर काय करायचं? इथे उदाहरण आहे एक छेद आठ आणि सात छेद बारा. आता भिन्न छेद असले की आपण नेहमी काय करतो, त्याचे आधी छेद समान करून घेतो. आता समान छेद कसे करायचे? आपण अपूर्णांकांची तुलना करताना पूर्वी पाहिलेलं आहे की आपण छेद समान करायसाठी छेदांचा आधी लसावी काढतो आणि मग तो लसावी हाच छेद असेल असे आपण सममूल्य अपूर्णांक काढतो. आता एक छेद आठ आणि सात छेद बारा ह्याच्यामध्ये छेद आहेत आठ आणि बारा, त्यांचा लसावी आला चोवीस. का बरं? आठ त्रिक चोवीस आणि बारा दुने चोवीस. आता आपण सममूल्य अपूर्णांक काढणार आहोत की छेद चोवीस येईल. एक छेद आठचा सममूल्य अपूर्णांक आहे तीन छेद चोवीस आणि सात छेद बाराचा सममूल्य अपूर्णांक आहे चौदा छेद चोवीस. अंशाला आणि छेदाला इथं दोन्हीकडे दोन्ही गुणलंय, त्यामुळे उत्तर आलेलं आहे चौदा छेद चोवीस. आता चौदा आणि तीन अशी फक्त आपण अंशांची बेरीज करतो. अंशाची बेरीज करून उत्तर आलंय सतरा, छेद चोवीस तसाच राहिला. म्हणजेच एक छेद आठ अधिक सात.